नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस आशा कार्यकर्ता तसेच लाडक्या बहिणींनो, तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठीचे आता शासन आदेश येणे सुरू झालेले आहे. रेग्युलर काम करावे लागणार आहे. आता कोणतं ते काम आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचनंतर जे शासन आदेश आलेला आहे तो कोणता आहे आणि कोणाकोणाला हे शासन आदेश आलेले आहेत आतापर्यंत, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो लाडक्या बहीणसंबंधीचे, अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच आशा कार्यकर्ता तसेच जे सरकारी योजनेसंबंधी जे व्हिडिओ असतात ते सर्व आपण या चॅनलवर आणत असतो. तुम्ही बघत असाल की माझे मागच्या जे व्हिडिओ मी टाकले होते अंगणवाडी सेविकांबद्दल तसेच आशा कार्यकर्त्यांबद्दल, गटप्रवर्तक यांचे जे मानधन वाढ झाली होती, त्यांचा मोबदला वाढ मिळाला होता, त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारनं नुकतंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच आशा कार्यकर्ता यांच्या पगारामध्ये वाढ केलेली आहे, त्यांच्या मानधनामध्ये वाढ केलेली आहे. आता त्यांना 15,000 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. पण ते कसे मिळणार आहेत की 13,000 रुपये त्यांचा महिना आणि प्रोत्साहन भत्ता 2,000 रुपये, अशा प्रकारे त्यांना आता 15,000 रुपये महिना मिळणार आहे आणि तो लागूसुद्धा झालेला आहे. त्यांचे जे पेमेंट आहे ते आलेसुद्धा आहे. तर आता अशातच आता सरकारने काय केलं आहे की त्यांचं जे काम असते ते सुद्धा वाढवून दिलेलं आहे. म्हणजे जे 2 घंट्याचं काम आता वाढीव काम त्यांना देण्यात आलेलं आहे, कारण की प्रत्येक अंगणवाडीमध्ये आता काही घंटे काम करायचे असतात, त्यामध्ये आणखीन 2 घंट्याची वाढ त्यांनी केलेली आहे. आता हा आदेश याच्या अगोदरपासूनच आता अंगणवाडी कार्यकर्ता मदतनीस जे आहेत हे वाढीव काम करत असताना दिसत आहेत, परंतु असा आदेश आतापर्यंत आलेला नव्हता. पण आता आदेश आलेले आहेत. प्रत्येक अंगणवाडीत आता असे आदेश येणे सुरू झालेले आहे. आता हा जो आदेश आलेला आहे हा कुठचा आहे आणि कोणकोणत्या अंगणवाडी केंद्रांमध्ये हे आदेश आलेले आहेत हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी तो आदेश मी तुम्हाला दाखवून देतो. तुम्ही बघू शकता हाच तो आदेश आहे आणि जिल्हा परिषद नंदुरबार महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे हा आदेश काढण्यात आलेला आहे. यावर तुम्ही तारीख बघू शकता 16/12/2024. तर हे 16 तारखेचा जो आदेश आहे तो निघालेला आहे आणि प्रति कुणाला कुणाला पाठवण्यात आलेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि थोडं थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे. तर बघा, प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी नंदुरबार, रनाळा, नवापूर, खांडबारा, तळोदा, शहादा, म्हसावर, अकुण्या, मोलगी, पिंपळखुटा, धडगाव, खुटामोडी, तोरणमाळ, जिल्हा नंदुरबार. तर हे बघा, एवढे सारे त्यांनी यामध्ये गावांचे नाव घेतलेले आहे. या सर्व गावांच्यासाठी जे अंगणवाडी केंद्र झालेले आहेत त्या अंगणवाडी केंद्रांच्याकरिता हा जो आदेश आहे हा आलेला आहे. तर बघा, विषय पाहूया इथं पहिले. तर विषयमध्ये काय लिहिलं आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे कामकाजाच्या वेळेत 2 तासांची वाढ करण्याबाबत. तर बघू शकता तुम्ही, अंडरलाईन मी करून दिलेली आहे. यामध्ये बघू शकता की अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे जे 2 तासाचे जे काम आहे ते वाढलेलं आहे. कामकाजाच्या वेळेत 2 तासाची वाढ करण्याबाबतचा हे विषय आहे, हा आदेश आहे. तर पुढे आपण वाचू. तर पहा, उपरोक्त विषयान्वये शासन निर्णय संदर्भ क्रमांक 5 अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक 1/10/2024 पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांच्या प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तथापि संदर्भ क्रमांक 5 मधील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार सदर मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडीच्या दैनंदिन कामकाजाच्या वेळेमध्ये 2 तासांची वाढ करण्यात येत आहे. कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची नोंद घ्यावी व आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका यांना आपल्या स्तरावरून बजावण्यात यावे. सदर बाबत शासन निर्णयातील नमूद निर्देशाप्रमाणे तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. आणि खाली इथं बघा त्यांची सही आहे, जिल्हा कार्यकारी अधिकारी. आणि यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका यांना जे मानधनवाढ करण्यात आलेली आहे, प्रोत्साहन भत्तासुद्धा देण्यात आलेला आहे. तर हा या अटीवर देण्यात आलेला आहे की त्यांना आता 2 तास एक्स्ट्रा काम करावे लागणार आहे अंगणवाडीमध्ये आणि त्या 2 तास एक्स्ट्रा काम करण्यासाठी त्यांना ही मानधनवाढ करण्यात येत आहे. म्हणजे हे आधीच ठरलेलं होतं, परंतु याचे जे आदेश आहे ते आलेले नव्हते, परंतु आता आदेश येणे सुरू झालेले आहेत. लवकरच तुमच्यापर्यंतसुद्धा, तुमच्या अंगणवाडीपर्यंतसुद्धा असे आदेश येणार आहेत. हे नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार जो एरिया आहे त्यामधल्या काही अंगणवाडींसाठीचे हे आदेश आलेले आहेत आणि हाच तो आदेश आहे. असेच आदेश तुम्हालासुद्धा येणार आहेत, तुमच्या अंगणवाडी केंद्रापर्यंतसुद्धा असे आदेश येणार आहेत. आता त्या 2 तासामध्ये आता तुम्हाला काय करावे लागणार आहेत की जे कुपोषित बालक आहेत, बालिका आहेत, त्यांना उचित मार्गदर्शन, पोषण आहार वगैरे द्यायचा आहे. त्याचनंतर जे गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, यांनासुद्धा पोषण आहार किंवा त्यांचं जे समुपदेशन असते ते करावे लागणार आहेत. अशा या 2 तासाचा जो कार्य वाढवून दिलेला आहे यामध्ये तुम्हाला करायचं आहे. तर हे 2 तासाची जी वाढ करण्यात आली आहे यामध्ये आता जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे यांची नाराजगीसुद्धा झालेली आहे आणि आनंदसुद्धा झालेला आहे या गोष्टीचा की त्यांचं जे मानधन वाढ आहे, जे पगार वाढ आहे ते करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांना मिळालेला आहे. परंतु त्यांना आता एक याबद्दल नाराजगीच झालेली आहे. सगळीकडे नाराजगी व्यक्त होत आहेत. अशातच आता त्यांना माहीत पडले आहे की आता जो शासन आदेश आहे की 2 तास काम करावेच लागणार आहे, अशा प्रकारचे आदेश आल्यानंतर आणखीन त्यांना नाराजी वाढेल. आतापर्यंत असं होतं की त्यांना काम तर ते करणे सुरू केले होते त्यांनी, परंतु अजून आदेश आलेला नव्हता. तर असं वाटत होतं की बा काम करायचं की नाही करायचं, शासन आदेश येत नाही किंवा आला तर मग काय. तर आता आदेशच आलेला आहे, तुम्हाला काम हे वाढीव काम करावेच लागणार आहे, 2 तास काम करावेच लागणार आहे. आणि यामुळे आता त्यांचा कामाचा भार आहे, जो ओझं आहे, जे बोजा आहे तो आता आणखीन त्यांच्यावर पडलेला आहे, भार वाढलेला आहे. आता घरकाम करावे, घरचे कामं करायचे की अंगणवाडीमध्ये एवढे तास काम करायचे, आता हेच त्यांना सूचनाचं झालेलं आहे. कारण की खूप अंगणवाडी जे सेविका मदतनीस आहे यांचा जे घरामध्ये त्यांना आता वेळ कमी देता येणार, कारण की आता यामध्ये जर वाढ झाली तर मग ते घरकाम त्यांचं जे असते त्यांच्या घरचे कामं ते व्यवस्थित करू शकणार नाही आहेत. यामुळे त्यांची चिंता वाढलेली आहे. आता सरकारनं काहीतरी यावर उपाय करायला पाहिजे असं सर्वांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण की मानधन वाढ तर केली आहे, परंतु कामाचे ताससुद्धा वाढवले, पण त्या तासाच्या प्रमाणे त्यांचे मानधन वाढ झाली का? त्यांची मानधन वाढ जास्त व्हायला पाहिजे असं कुणाकुणाला वाटतं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण की असेच अपडेटेड व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर नक्की लाईक शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.